माझावर आणि सर अर्थातच सुरुवातीला मोठी बातमी दिवसभरातली ती म्हणजे जरांगेंच्या आंदोलनासंदर्भातली. तब्बल पाच दिवस त्यांचं हे उपोषण आंदोलन सुरू होतं आणि त्याला आता मोठं यश आलेलं बघायला मिळतंय, कारण आठ मागण्या समोर ठेवलेल्या होत्या सरकारसमोर त्यांनी आणि त्यापैकी सहा मागण्या या मान्य झाल्या. तुमच्या ताकदीवर आपण जिंकलो अशी विषयी घोषणा यावेळी जरांगेंनी आझाद मैदानात उपस्थित आंदोलकांसमोर केली. मराठा आरक्षण उपसमिती अध्यक्ष vikhe patil यांच्या हातून लिंबू पाणी घेत त्यांनी पाच दिवसांचं उपोषण सोडलंय. यानंतर सर्व मराठा आंदोलकांना मुंबई सोडण्याचे आदेश जरांगेंनी दिले. hyderabad gazetteer तातडीने लागू करण्यात येणार आहे, तर satara gazetteer मधल्या त्रुटी दूर करून पंधरा दिवसात जी आर काढण्याचं आश्वासन सरकारच्या वतीने देण्यात आलंय. त्याचवेळी मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जरांगेंची प्रमुख मागणी होती. या मागणीचा जी आर काढायला दोन महिन्यांचा कालावधी सरकारच्या वतीने मागण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला हे मोठं यश म्हणावं लागेल. मागण्यांचा जी आर निघाल्यास आंदोलकांनी व्यापलेली मुंबई आता पूर्वपदावर यायला त्यामुळे मदतच होईल.